हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉग्समध्ये. तर आपण इथे करत आहे ब्रेड ऑमलेट. दुपारची वेळ झालेली आहे आणि आता भूक लागली आहे, त्याच्यामुळे बनवत आहे काहीतरी नाश्त्यासाठी म्हणून ब्रेड ऑमलेट. तर बघा बघा, इथे ब्रेड भाजून घेत आहे आणि
स्पीड कम करा.
हे बघा, इथे एका वाटीमध्ये अंड घेतला आहे एक आणि कांदा टोमॅटो घेतला आहे थोडासा, अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे. आणि हे तिखट मीठ आहे, थोडंसंच घ्यायचं. आणि बघा, हे असं तिखट टाकून असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सांबार मिरची वगैरे हे टाकू शकता. हे माझी भाची खात आहे वेदिका, त्याच्यामुळे तिला आवडत नाही म्हणून ती फक्त तिखट आणि हळद टाकली आहे आणि मीठ टाकायचं. असं तेल टाकून घ्यायचं याच्यावर, हे तर सर्वांना माहितीच आहे. तेव्हा बघू शकता, आता घेतो याला पलटून. बघा, आता हे झालं आहे मागून, आता एकीकडून राहिलं तर बघा, खाण्यासाठी तयार आहे आपला, रेडी आहे आपलं ब्रेड ऑमलेट. तर या खायला.